या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
सध्या वरुड शहरामध्ये नगर परिषद रणधुमाळी सुरू आहे, निवडणुकी रणधुमाळी सुरू आहे. आपल्यासोबत फिरोजी शहा सर आहे. सर, मोठ्या प्रमाणात प्रचार सुरू आहे, काय सांगू शकाल सर?
देखो, अपनी अपनी पार्टी, हर पार्टी अपना अपना यहाँ पे दम और दम से लड़ रही है, सबको अधिकार है। हम इस वरुड़ शहर में हमारी कांग्रेस पार्टी और जो अलायंस है तुतारी, हमारे अध्यक्ष साहब भी खड़े हैं तुतारी से, बाहू कराड़े साहब, और कैंडिडेट भी है यहाँ पे। तो बस इनके प्रचार के लिए हम लोग आए हुए हैं और वरुड़ के लोगों से यही अपील है हमारी कि आज हालात ऐसे शुरू है कि देश को जातिवाद का सामना करना पड़ रहा है। आज इलेक्शन को ये लोगों ने, जातिवाद लोगों ने इलेक्शन रखा नहीं, इसको हिंदू मुस्लिम मुद्दा बना रहा बना रखा है। तो यहाँ पे मैं देख रहा हूँ कि अमरावती ज़िले में ये इतना सुंदर एक मतदार संघ है जहाँ पे हिंदू और मुस्लिम साथ में रह के काम करते हैं और साथ में अलायंस में खड़े भी एक दूसरे के साथ।
सर, आप अ, सभी मतदारों को क्या मैसेज दे सकते सर?
मेरा वरुड़ के मतदारों को, खास करके प्रभाग नंबर पाँच के मतदार को मतदाताओं को ये कहना है कि देखो, आज हमारे पास, आपके पास टाइम है हालात चेंज करने का, क्योंकि आज हालात ऐसे है कि तुम यहाँ से एक मैसेज दे सकते हैं। ये लोगों को चुन के, सेकुलर लोग हैं, ये हिंदू मुस्लिम एकता वाले लोग हैं और सेकुलरिज्म इनके खून में बसा है। तो ये लोगों को चुन के लाओ आप और एक जातिवाद और एकदम फिरका परस्त ताकतों को यहाँ से मुंह तोड़ जवाब दीजिए।
आपल्यासोबत अ, गिरीश भाऊ कराडे आहे. सर, काय सांगू शकाल? मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीचे उमेदवार प्रचारात आहेत, प्रचार करत आहेत, नागरिकांचा आशीर्वाद घेण्याकडे जात आहे, काय सांगू शकाल सर?
महाविकास आघाडी मोठ्या ताकदीनं या ठिकाणी लढत आहे, परंतु भारतीय जनता पार्टीनं मजाक लावलेली आहे. ही निवडणूक आहे की गंमत आहे? कारण पहिल्यांदा त्यांनी कमी दिवसाची ही म्हणजे चिन्ह वाटपानंतर निवडणूक हे कधी नव्हे ते एवढ्या कमी दिवसात हे केलं. केल्यानंतर निवडणूक सुरू झाली. याआधी आजपर्यंत असं कधी झालेलं नाही की निवडणुकीचा एकदा ठरलेला कार्यक्रम बदलवला. आता मध्येच त्यांनी जी आज तीस तारखेला दहा वाजेपर्यंत जी मुदत होती ती एक तारीख करण्यात आली. हे काय मजाक लावलं? आज मी थोड्या वेळापूर्वी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याशी बोललो, त्यांना विचारलं की बारा अ मध्ये काही प्रॉब्लेम आहे काय? त्यांनी हो म्हटलं. त्या ठिकाणची निवडणूक कदाचित रद्द होऊ शकते. निवडणूक आयोगाचा कुठला तरी त्यांना मॅसेज आलेला आहे, तो मॅसेज आज रात्री पुन्हा येईल, ते व्ही सीवर बोलतील, त्यानंतर कळवलं. हे काय चाललं आहे? म्हणजे इथं निवडणूक निवडणूक आयोग घेते की भाजप घेते? हे सगळं जे काही चालू आहे हे सगळं गमतीचा भाग दिसतो आहे. आणि जसं ज्याला वाटेल, ज्याची जे मनमानी चालेल त्या पद्धतीची निवडणूकची प्रक्रिया या ठिकाणी चाललेलं आहे. हे फार गंभीर विषय आहे. यापूर्वी असं कधीही काँग्रेसच्या कार्यकाळात झालेलं नाही, महाविकास आघाडीच्या कार्यकाळात झालेलं नाही. हे सगळं आता जी निवडणूक म्हणजे उद्या असं होईल की भाजपचा प्रचार नाही झाला म्हणून तीन दिवस निवडणुका पुढे ढकलण्यात येत आहे. मुख्यमंत्र्याचा आदेश आहे, अशा पद्धतीचं सुद्धा आदेश कदाचित उद्या येऊ शकते. त्याच्यामुळं हे निवडणूक आणि ही लोकशाही आणि हे जे घटना आहे, हे सगळं संविधान जे आहे हे सगळं धोक्यात आलेलं दिसतं आहे आणि सगळ्या मानमानी त्याच्यामुळं या नगर परिषदच्या निवडणुकाच्या माध्यमातून या मतदारांनी भाजपच्या उमेदवाराला एक चपराक दिली पाहिजे, जेणेकरून या त्यांचं जे वागणं आहे, ज्या पद्धतीनं आज पालकमंत्र्यासुद्धा दौरा झाला, त्यांची बोलण्याची पद्धत, त्यांची कामकाजाची पद्धत अशी चालली आहे. आज वरुडमध्ये रेतीचा दुष्काळ आहे, रेतीचा त्या ठिकाणी ट्रक गेल्या पंधरा दिवसापासून म- वरच्या कुठल्या आदेशाने थांबवले हे माहीत नाही, परंतु नुसतं असं समजलं का की बा त्याच्यात काही तोड्या किती एक महिना एक महिन्यापासून या ठिकाणी रेती उपलब्ध नाही, का उपलब्ध नाही याच्या खोलातसुद्धा आपल्या या माध्यमाच्या माध्यम प्रसार माध्यमाच्या माध्यमातून आपण गेलं पाहिजे आणि खरी परिस्थिती लोकांसमोर ठेवली पाहिजे, एवढंच या प्रसंगी सांगतो. ये येणाऱ्या दोन तारखेला तुतारी या चिन्हासमोर आणि पंजा या चिन्हासमोरच्या बटन दाबून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना भरपूर मतांनी यांनी निवडून द्यावं, एवढीच आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करतो.
नाही, वरुड हा नेहमी सर्वपक्षीय आणि जे जो आता मुस्लिम आणि हिंदू हा जो क एक एकत्र मिळून ज्याला वरवूड असं म्हणतात, तसं हे गाव आहे, कॅलिफोर्निया आहे, प्रचंड शक्ती आहे, काही कष्टकरी वर्ग इथे आहे. तर मला वाटतं हा जातीपातीच्या ह्याच्यामध्ये न बांधता सगळ्यांनी मिळून, जसं भाऊंनी सांगितलं की एक एक मॅसेज या निवडणुकीच्या ह्याच्यातनं गेला पाहिजे की सगळ्यांचं एक संघटन पुढे आलं पाहिजे आणि एकपक्षीय जो भाऊंनी सांगितलं की तो अशा प्रकारे लोकशाहीला जर वाचवायचं असेल तर मला वाटतं की महाविकास आघाडी, त्याच्यामध्ये पंजा, त्याच्यानंतर भाऊंचा राष्ट्रवादी, तुतारी आणि त्याच्यानंतर क शिवसेना गट, ठाकरे गट हे एकत्र येऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगलं काम करतात आहे आणि ते आम्ही लोकसभेला दाखवून पण दिलं आहे. आणि तीच मला वाटतं की ही ग्राउंडची लढाई आहे, ही सामान्य कार्यकर्त्याची लढाई आहे, इथे जनमानसातून लोक निवडून जातात, तर हा आवाज सगळ्यात महत्त्वाचा आहे. हा आवाज सगळ्या देशाचं चित्र बदलू शकेल. म्हणून मला असं वाटतं की सर्व वरुडवासियांनी भाऊंच्या आणि या या प्रभागामध्ये जे उभे आहेत त्यांना पण द्यावं आणि नगराध्यक्ष पण वरुडचा हा ह्या आघाडीचा बसावा अशी मी एक इच्छा व्यक्त करतो.
मी जयंत उर्फ बिट्टू मस्की गेल्या पंचवीस वर्षापासून महाविकास आघाडीचं काम करीत आहे आणि पक्षाने मला जबाबदारी दिली तर मी त्याचं खरंच सोनं करणार आहे आणि हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब भाई भाई या नाऱ्यावर मी काम करत आहे आणि माझ्या प्रभाग पाचमधून सगळ्यांना एक विनंती कर करत आहे की एक चान्स मला द्या, मी संधीचं सोनं भरपूर करा.
कुमारी भारती नथुजी वटके, प्रभाग अ मधून आपल्या महाविकास आघाडीमध्ये इलेक्शन निवडणूक लढत आहे आणि माझ्या वडिलांनी जे आतापर्यंत नथुजी वटके यांनी काँग्रेस पार्टीसोबत के ज्या काही संबंध चांगल्या प्रकारे निभावले आहेत, तेच संबंध मी यापुढे सुद्धा तसेच कायम ठेवण्याची एक प्रतिज्ञा करत आहे इथे.
आपल्यासोबत पठाण सर आहे. सर, काय सांगू शकाल? निवडणुकीचा मोठ्या प्रमाणात प्रचार सुरू आहे, काय सांगू शकाल सर?
तसं म्हणल्यावर दोन हजार चौदापासून हे भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष हे भारतीय जनतेला एकदम मूर्ख बनवत आहेत. जातीपातीच्या नावावर, ओ बी सी आणि मागासवर्गीयांच्या यांच्या नावावर आणि मुस्लिम हिंदूच्या नावावर, याच्याने त्यांनी पूर्ण रंग सध्या बदललेला आहे. पण त्याच्या आतली गोष्ट लो लोकांना माहीतच नाही आहे. त्यामध्ये असं आहे की घोटाळे करायचे आणि असा वरतून समजा धर्मधर्ममध्ये भेदभाव करायचा आणि काहीतरी घटनाकडे लोकांचे मन वळून ते दाखवायचे आणि इथून पूर्ण मत चोरी करायची, असातला हा प्रकार आहे. तर हे जनता समजदार आहे आणि हे वरुड हे ऑरेंजसाठी फेमस आहे. इथले लोक नाही का एकमेकासोबत राहतात, एकमेकासोबत काम करतात, त्यांचे हृदय एक दुसऱ्यांशी जोडलेले आहेत. तर मला वाटतं येणाऱ्या निवडणुकीमध्ये चांगले उत्तर हे सर्व वरुड जनतेकडून यांना मिळणार आहे आणि हमखास राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे नगरसेवक विजय होतील आणि नगराध्यक्ष म्हणून प्रशांत धुर्वे हे मताधिक्याने हे जिंकतील असा मला विश्वास आहे.
आपल्यासोबत राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ देवते आहेत, शहर शहर अध्यक्ष आहेत ते युवा आहे सर, युवकांचा मोठ्या प्रमाणात विश्वास आहे, तर काय सांगू शकाल?
हे विकासांच्या नावावर जे लोकांना गाजर दाखवत आली आहे आतापर्यंत दुसऱ्या पार्टी, मी त्यांना एक विनंती करू इच्छितो. मी सर्व मतदारांना विनंती करतो का तुम्ही महाविकास आघाडीचे अध्यक्ष निवडून द्या, तसेच सर्व उमेदवार निवडून द्या. मी यांचं कोणाचंही लक्ष नाही आहे का आपल्या नगरपालिके पालिकेच्या शाळा आज कोणत्या दुर्गतीत आहे. मी तुम्हाला विश्वास देतो का जर नग महाविकास आघाडीचं जर पॅनल निवडून आलं तर सगळ्यात पहिले आम्ही त्या शाळांवर फोकस करू आणि तिथचं शिक्षण आज आपल्या पोरांना बाहेर कॉन्व्हेंटमध्ये शिकायला जावं लागते का? तुम्ही आम्ही आमचे वडील तुमचे वडील कुठं शिकलो आपण? नगरपालिकेच्या शाळेत शिकलो ना. आज काय दुरवस्था आहे, धड बसायला बेंच नाही आहे. अरे तुम्ही तिथच्या शिक्षकांना निवडणुकीच्या कामी लावता, ते पोरांना काय ज्ञान देतील, कसं शिकवतील पोरांना? एकाही पार्टीचं त्याकडे लक्ष नाही आहे. फक्त आमचा विकास आमचा विकास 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 करून राहिले, धर्माधर्मात तुम्ही झगडे लावून राहिले. अरे त्या विकासा विकास खरा जर करायचा आहे तर शाळेतून करा ना पहिले विकास. हा नुसतं तुम्ही त्या मोठमोठ्या कॉ कॉन्व्हेंटला तुम्ही मदत करून राहिले, आपल्या नगरपालिकेची शाळा आली का? मी सर्वांना विनंती करतो, जर महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष आणि सर्व उमेदवारांना जर तुम्ही निवडून दिलं तर सगळ्यात पहिलं प्रायोरिटीचं काम आमचं तेच राहील की नगरपालिकेची शाळा जी आहे ते सुधरवणे. आपले पोरं बाहेर कॉन्व्हेंटमध्ये न जाता तिथं शिकले पाहिजे, हाच आमचा सगळ्यांचा निर्धार आहे. अरे जागोजागी दादा मुत्री घर आहे, काय दुरवस्था करून ठेवली आणि काय विकास करणार तुम्ही? मी सर्वांना विनंती करतो महाविकास आघाडीतर्फे, जर महाविकास आघाडीचे आले तर वरुडचं स्वरूप आम्ही बदलून दाखवू.